दिंड्या, पताका, टाळ मृदुंगाच्या गजराने कणकवली विठ्ठलमय. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील हजारो वारकरी दिंडीत झाले सहभागी. वारकरी दिंडीत पायी चालत पालकमंत्री नितेश राणे यांचा उत्स्फूर्त सहभाग.
विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा.
पालकमंत्री नितेश राणे झाले विठ्ठल नामात तल्लीन, पालखीचे झाले भोई. सिंधुदुर्ग जिल्हा वारकरी संप्रदायाचे वारकरी दिंडीचे भव्य आयोजन. संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या 750वा जन्मोत्सव आणि संत तुकाराम महाराज यांच्या 375वा वैकुंठ गमन उत्सवानिमित्त सिंधुदुर्ग जिल्हा वारकरी संप्रदायातर्फे कणकवली शहरातून भव्य दिव्य काढलेली वारकरी दिंडी लक्षवेधी ठरली. कणकवलीकरांनी याची डोही याचे देही वारकऱ्यांची दिंडी पाहिली. दिंडीत सहभागी झालेल्या वारकऱ्यांनी श्रीदेव विठ्ठल रखुमाईच्या नामाचा जयघोष करीत शहरातील वातावरण विठ्ठलमय केले. वारीत पालकमंत्री नितेश राणे हे देखील सहभागी झाले. विठ्ठल रखुमाईची पालखी खांद्यावर घेऊन मंत्री नितेश राणे यांनी वारीत सहभाग घेतला. विठुरायाच्या नामाचा गजर, त्यासाठी टाळ मृदुंगाची साथ यामुळे वातावरण श्रद्धामय झाले. विठूच्या नामाचा जयघोष, टाळ मृदुंगाचा गजर, हाती भगवा झेंडा, महिला वारकऱ्यांच्या डोक्यावर तुळशी वृंदावन, विठ्ठल व संतांच्या नामजपात तल्लीन झालेले वारकरी असे चित्र येथील रविवारी पाहायला मिळाले.
सिंधुदुर्ग जिल्हा वारकरी संप्रदाय सिंधुदुर्गतर्फे संत ज्ञानेश्वर महाराजांचा 750वा जन्मोत्सव आणि संत तुकाराम महाराजांचा 375वा वैकुंठ गमन उत्सवानिमित्ताने भव्य दिव्य वारकरी दिंडी पालखी सोहळा कणकवलीत पार पडला. या पालखी सोहळ्याच्या निमित्ताने सर्व वारकरी ST workshop येथील गणेश मंदिरात रविवारी सकाळी जमले. त्यानंतर विठूच्या नामाचा जयघोष आणि टाळ मृदुंगाच्या गजरावर मंदिराकडून वारकऱ्यांनी प्रस्थान केले. जिल्हा वारकरी संप्रदायातर्फे अध्यक्ष ह.ब.प. विश्वनाथ गवंडळकर महाराज यांच्या नेतृत्वाखाली ही वारकरी दिंडी भव्य स्वरूपात आयोजित करण्यात आली होती. यासाठी हजारो वारकरी सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून कणकवलीत दाखल झाले होते. या दिंडीत विणेकरी, वारकरी, पताकाकारी, मृदुंगमणी, डोक्यावर तुळशी वृंदावन घेतलेल्या महिला, कळस घेतलेल्या महिला, टाळकरी यांच्यासह हजारोंच्या संख्येने वारकरी विठ्ठल नामाचा गजर करीत वारीत चालत होते. या वारीमध्ये पालकमंत्री नितेश राणे यांनी विठ्ठल पूजन करून पालखी खांद्यावर घेऊन वारीत सहभाग घेतला. त्यांचेसोबत कणकवली माजी नगराध्यक्ष समीर नलावडे, सिंधुदुर्ग भजन संस्थेचे अध्यक्ष संतोष कानडे, माजी सभापती सुरेश सावंत, भाजपचे तालुकाध्यक्ष मिलिंद मेस्त्री, संजय मालणकर, वारकरी संप्रदायाचे कार्याध्यक्ष पत्रकार संतोष राऊळ, सेक्रेटरी गणपत घाडीगावकर, उपाध्यक्ष राजू राणे, कोषाध्यक्ष प्रभू गावकर यांच्यासह वारकरी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. वारीत मंत्री नितेश राणे यांनी पालखीची भोई होत आपल्या खांद्यावर पालखी घेतली. त्यानंतर त्यांनी टाळ वाजवून विठुरायांसह संतांच्या नामाचा जयघोष केला. विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा असा जयघोष वारकऱ्यांनी केला. गणेश मंदिर येथून सकाळी निघालेल्या वारी छत्रपती शिवाजी महाराज चौक, अप्पासाहेब पटवर्धन चौक, बाजारपेठ मार्गे परमपूज्य भालचंद्र महाराज संस्थानात दाखल झाली. या ठिकाणी वारीची सांगता करण्यात आली. या ठिकाणी एकाच वेळी मृदुंग आणि टाळाचा गजर करण्यात आला. हरिभजन करण्यात आले. यावेळी सहभाग घेतलेल्या वारकऱ्यांना प्रमाणपत्र देण्यात आले. मृदुंग वादकांना प्रमाणपत्र देण्यात आले. भक्तिमय अशा वातावरणात कणकवली नगरी निनादून गेली. पाहुयात.
No.1 Nirdhar News, Kankavli.